शरदचंद्र पवार गटाचे युवा नेते Yugendra Pawar हे आज आपली Baramati मध्ये Swabhimani Yatra सुरू करत आहेत. आपल्याबरोबर स्वतः युगेंद्र दादा आहेत. काय सांगाल दादा, आज आपल्या यात्रेला सुरुवात झालेली आहे.
आज आपण आपल्या कन्हेरीमध्ये आपलं जे मारुतीरायाचं हे जागृत देवस्थान आहे, इथून आपण आपली यात्रा सुरू करतोय आणि ह्याला नाव आपण स्वाभिमान यात्रा दिलंय, पण खरं तर ही एक गावभेट यात्रा असणार आहे, गावभेट दौरा आहे आणि लोकांपर्यंत पोचायचा, सगळे आमच्या कार्यकर्ते तिथं त्यांच्यापर्यंत पोचायचा हा एक प्रयत्न आहे. आम्ही ह्याच्या आधी Baramati तालुका फिरलोय, आजपासून परत एकदा आम्ही फिरणार आहे. सगळे गावं परत एकदा आम्ही तिथं फिरून त्यांचे जे काय अडीअडचणी असतील परत एकदा समजून घ्यायचा प्रयत्न आपण करणार आहे. ह्याच्या आधी फिरताना जे काही किरकोळ गोष्टी होते, कामं होते, जे आमच्याकडून करण्यासारखे होते ते आम्ही बऱ्यापैकी केलेत. तिथेही जाऊन आम्ही परत एकदा बघणार आहे की ती कामं व्यवस्थित झालीत का नाही झालीत आणि जे काय अजून मोठे प्रश्न आहेत ज्याच्यासाठी आम्हाला शासनाची मदत लागेल ते पण प्रश्न आम्ही समजून घेणार आहे आणि मार्गी लावायचा प्रयत्न करणार आहे. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा आम्ही सगळ्यांनी सुरू केली आहे आणि त्यांचं हेच म्हणणं असतं की सारखं लोकात गेलं पाहिजे, लोकांमध्ये राहिलं पाहिजे आणि आमचा हा एक तो प्रामाणिक प्रयत्न आहे.
काल देखील तुम्ही काही पत्रकारांच्या औपचारिक अनौपचारिक गप्पा मारल्या, त्या ठिकाणी तुम्ही म्हटलात की काकांच्या आशीर्वादाने या राजकीय सुरुवात केली होती, तुम्ही देखील काकांचा आशीर्वाद घेणार का?
तसं मी नाही बोललो, म्हणजे एक पत्रकार होते तिथं, ते असं बोलले आणि मी पण त्यांच्या मताशी सहमत होतो, कारण ते खरंच आहे ना, त्यांना त्यांच्या काकांनी संधी दिलीच. दुसरा विषय राहिला म्हणजे जर उद्या माझ्या भावाला म्हणजे जयला जर इथून उमेदवारी जर देत असतील किंवा अजून आमचं पण काही फिक्स नाहीये, पण शेवटी ते माझे काका आहेत, त्यांच्यासाठी आम्ही दोघंही सन्मान आहोत. जय काय आणि मी काय, आमच्यामध्ये फरक काय? माझी इच्छा असेल की त्यांनी मलाही आशीर्वाद द्यावा.
ही Swabhimani Yatra आहे, विधानसभेची तयारी चालली का, किंवा तुमच्याकडे युवा चेहरा आणि विधानसभेचे उमेदवार म्हणून पाहिलं जातं, काय सांगाल?
काय ती शेवटी लोकांची भावना आहे, जे आपले सगळे कार्यकर्ते आहेत, जे Baramati ची जी जनता आहे त्यांना वाटतं की आपल्याला संधी मिळावी, पण शेवटी तो निर्णय आमचा नाहीये, तो पवार साहेबांचा निर्णय आहे. सगळे जे आपले मित्रपक्ष आहेत, शिवसेना, काँग्रेस आणि सगळे बाकीचे मित्रपक्ष, ते येतील, ते ठरवतील, पण अंतिम निर्णय हा पवार साहेबांचा असणार आहे आणि जो काही निर्णय ते घेतील आम्हाला सगळ्यांना तो निर्णय मान्य असेल.
लोकसभेला तुम्ही गावागावामध्ये गेला, आता देखील तुम्ही तुमचे दौरे वाढतायत सातत्यानं. तुम्ही आता मगाशी सांगितलंच की पवार साहेब म्हणतायत की जनतेमध्ये मिसळा, तर ह्या स्वाभिमानी यात्रेचा नेमका बेस काय असणार आणि किती दिवस चालणार आहे?
नाही, म्हणजे दिवस साधारण 2 आठवडे लागतील. जर आपल्याला साधारण 120 गावं आहेत, काही वाड्या वस्ती आहेत, सगळीकडे जर जायचं असेल, त्यांना योग्य तो वेळ जर द्यायचा असेल तर 2 आठवडे लागतील. आणि फक्त एकच आमचा निरोप असणार आहे की महाराष्ट्राचा स्वाभिमान, पवार साहेबांचा स्वाभिमान आपण इथं जपला पाहिजे. पवार साहेबांनी आपल्या सगळ्यांसाठी, बारामतीकरांसाठी खूप काय केलंय आणि आज जेव्हा त्यांच्या स्वाभिमानाचा प्रश्न येतो, maharashtra कधी दिल्ली समोर झुकला नाहीये. आणि परत एकदा आम्ही जनतेसमोर जाऊन त्यांना हाच संदेश देणार आहे, हाच मेसेज आम्ही त्यांना सांगणार आहे की पवार साहेबांचा आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान आपण तिथंच जसं 60 वर्ष तुम्ही सगळ्यांनी ठेवला त्याच पद्धतीने तुम्ही परत एकदा ठेवा, एवढीच आम्ही विनंती सगळ्यांना करणार.
परवाच म्हणजे लोकसभा झाल्यानंतर जे आहेत आपले काका अजितदादांचं स्टेटमेंट थोडं वेगळं येते की सुप्रिया सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिली ती चूक झाली. त्यानंतर काल देखील ते थोडे भावूक झाले होते, विधानसभेला उभे राहणार की नाही अशा पद्धतीचे त्यांनी स्टेटमेंट केले. याबद्दल आपल्याला काय वाटतं?
शेवटी ते माझे काका आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या स्टेटमेंटवर मी बोलण्या इतका मोठा नाहीये, तो त्यांचा पक्षाचा प्रश्न असेल, त्यांचा विषय.
परवा सगळ्यांनी बघितलं की Baramati मध्ये गुलाबी यात्रा म्हणजे jan sanmman Yatra आली होती आणि हाच तुमची Swabhimani Yatra आहे. कुठंतरी त्यांना फॉलो केलं जातंय का किंवा तुमच्या यात्रेचा बेस काय असणार?
अजिबात नाही. म्हणजे आपण आपला अजेंडा घेऊन पुढे चाललोय किंवा कोणतरी काहीतरी करतंय त्याच्यामुळं आपण काहीतरी करतोय असं अजिबात नाहीये. आमचं पूर्वीपासूनच ठरलेलं आहे की आपण सगळे गावं फिरले पाहिजेत आणि हा तो आमचा प्रयत्न आजपासून आम्ही सुरू करतोय.
शेवटचा प्रश्न आहे की कनेरीचा मारुतीराया सगळ्यांना माहिती आहे की राजकारणाचा नारळ इथूनच फोडला जातो. आज देखील तुम्ही इथं नारळ फोडला आहे, म्हणजे त्याचा अर्थ तो समजायचा का?
अहो, मी इथं राहायलाच कनेरीमध्ये, मी या मंदिरात आठवड्यातून 2-3 मी या आपल्या मंदिरात आठवड्यातून 2-3 दिवस मी येत असतो. त्याच्यामुळे माझ्यासाठी आज काय वेगळा दिवस नाहीये. मी सारखं इथं दर्शनासाठी सतत येत असतो. ही एक खरी गोष्ट आहे की आमच्या कुटुंबाची ही एक परंपरा आहे. पवार साहेब असतील किंवा माझे आजोबा अनंतराव पवार असतील, या गावांनी प्रचंड प्रेम त्यांच्यावर दिलं. माझे आई वडील, मी, आम्ही सगळे पवार कुटुंबावर ह्या गावांनी प्रचंड प्रेम दिलं. इथून पुढेही ते देत राहतील एवढंच मी आपल्या हनुमान रायाला माझी इच्छा
साकडं काय घातले? साकडं काय घातले?
ते आता काय ते
सगळे कार्यकर्त्यांनी घातले.
तर हे होते Yugendra Pawar, यांनी आज कनेरीच्या या ठिकाणी दर्शन घेऊन आपल्या यात्रेला सुरुवात केली आहे. जावेद मुलानी, zee 24 taas, Baramati.
Zee 24 taas.